मित्रमैत्रिणींनो, आज मी खूप मोठी लिस्ट आणलेली आहे. भाजपच्या नेत्यांचे महिलाबाबतचे जे काही वक्तव्य आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे जर सगळे वक्तव्य तुम्ही पाहिले ना तर तुम्ही शॉक व्हाल, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला कालच एक घटना झाली, ती म्हणजे कोल्हापूरमध्ये धनंजय महाडिक हे भाजपचे खासदार आहेत आणि हे प्रचार करत असताना असं म्हणाले होते की लाडकी बहीण योजना आम्ही आणलेली आहे आणि आता जर काँग्रेसच्या रॅलीमध्ये कुठल्या बहिणी सापडल्या, लाडक्या बहिणी दिसल्या, महिला दिसल्या तर त्या महिलांचे फोटो काढा, ते फोटो काढा आणि ते तुम्ही मला द्या, मी त्याचा काय बंदोबस्त लावायचा ते पाहतो. इतकं डेंजर वक्तव्य होतं हे. कसं काय डेंजर आहे? एक तर तुम्ही लाडकी बहीण ही योजना काय स्वतःचं घरदार शेती विकून ते आणलेली नाही आहे आणि दुसरं म्हणजे सरकारची योजना आहे आणि तिसरं म्हणजे एक तर तुम्ही तरुणांना बेरोजगार करून सोडलं, बेरोजगार करून सोडल्याच्या नंतर आता तुम्ही त्यांना म्हणता की जाऊन तिथे आया बहिणींचे फोटो काढा, म्हणजे हे बेरोजगार तरुणांना त्यांच्याच आया बहिणींचे फोटो काढून पाठवायला सांगत आहेत. याशिवाय एखाद्या महिलेचा तिच्या परवानगीशिवाय फोटो काढणं हे चुकीचं आहे, इलिगल आहे, बेकायदेशीर कृत्य आहे. याच्यावर तर कायदा हेच व्हायला पाहिजे, FIR व्हायला पाहिजे की अशा प्रकारे सांगत आहेत, तुम्हाला बेकायदेशीर कृत्य करायला सांगत आहेत तुमच्या लेकरा बाळांना. त्याच्यामुळे यांच्यापासून सावध राहायचं आहे. एका अनोळखी महिलेचा फोटो काढणं, मी पण फील करू शकते की एखादा पुरुष मला न सांगता मुद्दामून माझे फोटो काढत आहे, ते कोणाला तरी तिसऱ्याला पाठवत आहे, मग तिसरा म्हणतो ह्यांना बघून घेऊ. इतकी घाणेरडी प्रवृत्ती आहे. आज महाडिकांनी त्याच्यावर माफी मागितली. ते माफीनाम्यामध्ये त्यांनी भरपूर लिहिलेलं आहे, मी महिलांचा सन्मानच करतो, असं करतो वगैरे, तुम्हाला चुकीचं वाटलं असेल तर मी बिनशर्त माफी मागतो, असे शब्द वापरले, जे की मागायलाच पाहिजे. माफी नाही, तुम्ही नाक घासायला पाहिजे. हे इतकं घाणेरडं वक्तव्य होतं. म्हणजे हे असं नाही झालं की चुकून बाबा एखादं काहीतरी एखाद्या महिलेचं नाव आहे ते दुसरंच घेतलं गेलं, मग आपण त्यांना सॉरी म्हणतो. इतकी ती साधी चूक नाही आहे. हे ज्यांची प्रवृत्ती नीच असते, ज्यांचा स्वभावच घाणेरडा असतो ना, त्यांच्या तोंडातून अशी वक्तव्य सहज निघतात. आणि या भाजपचा स्वभाव असाच आहे हे मी आज तुम्हाला हे वाचून दाखवणार आहे. या भाजपच्या नेत्यांनी महिलांबाबत आजपर्यंत जे जे बोललेलं आहे ना ते ऐकलं ना तर तुम्हाला असं वाटेल बापरे किती घाणेरडं, आणि हे लोक संस्कृतीच्या गप्पा मारतात. आता तुम्ही नीट बसा, शांततेने फोन बाजूला ठेवा आणि फक्त ऐकत राहा. बघा, भाजप पार्टीमधले व्यक्ती आणि त्यांचं वागणं. <clears throat> Prashant Paricharak म्हणून त्यांचे नेते आहेत, ते म्हणतात सैनिक त्यांना मुलं झाल्याबद्दल बॉर्डरवर मिठाई वाटतात, पण ते वर्षभर घरी सुद्धा आलेले नसतात. बघा म्हणजे काय, ते पेढे वाटतात पण वर्षभर ते घरीच गेलेले नाही आणि त्याच्यावर सगळेजण हसतात, ह्या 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 ह्या. अशा प्रकारे जवानाचा, त्या जवानाला सोडून घरी राहणाऱ्या, 6-6 महिने घरी राहणाऱ्या त्या माऊलीचा या माणसाने अपमान केलेला आहे आणि हे स्वतःला देशभक्त मानतात. दुसरं बघा, Bhagatsingh koshyari भाजपचेच आहेत, आपल्याकडे हे होते राज्यपाल. ते एकदा म्हणाले, सावित्रीबाई 10 वर्षाच्या आणि ज्योतिबा 13 वर्षाचे होते, विचार करा लग्नानंतर काय करत असतील. पॉज घेतात, नंतर म्हणतात काय विचार असतील आणि हसतात, ख्या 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 ख्या. हे आपले महापुरुष आहेत सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले. त्या काळामध्ये कमी वयामध्ये तुमच्या पण आजा पंजांचे लग्न झालेले असणार आहे. त्याच्यावर अशा प्रकारची घाणेरडी टिप्पणी हा महाराष्ट्र कधीच सहन नाही करणार. पुढे बघूया. <clears throat> Himachal भाजपचे प्रमुख श्री सत्ती असं म्हणाले होते, Rahul gandhi जर बोलत असेल की चौकीदार चोर आहे तर मादर ती शिवी आहे. म्हणजे आता मी शिवी घेत नाही म्हणून तुम्हाला माहिती आहे. हे अशा प्रकारे शिव्या देणारे लोक आहेत इथे भर सभेत, स्टेजवर. पुढे मायावतीविषयी बघा, ती डेंजर म्हणलेलं आहे. साधना सिंग उत्तर प्रदेशच्या आमदार असताना त्या म्हणाल्या, मायावती ना स्त्री आहेत ना पुरुष, छक्क्यांपेक्षा वाईट. हे शब्द त्यांनी मायावतींसाठी वापरलेले आहे. पुढे राबडी देवी घुंगटमध्ये राहणेच उत्तम, अश्विनी चौबे केंद्रीय मंत्री राहिलेले, त्यांनी म्हणलं तर राबडी देवी घुंगटमध्ये राहणंच उत्तम. म्हणजे बायकांप्रती हे काय विचार ठेवतात. बायकांना हे अजूनही घुंगटमध्ये, पदरामध्ये, इथपर्यंत पदर घेऊन राहिले तर ते अतिउत्तम, त्यांची संस्कृती जपल्या जाते. किती पण सहन करा, मग पुढे काय. पुढे राहुल आणि प्रियंका कमांडोजच्या घेराव्यात जन्मले तर कमांडोजच्या घोळक्यातच दूध पाजलं जायचं का? जिंतू वाघानी म्हणून गुजरात भाजपचा प्रेसिडेंट होता, तो असं म्हणतो की यांचा जन्म जर कमांडोमध्ये झाला तर तिथेच दूध पाजलं जायचं का? बघा किती घाणेरडं, शी. पुढे <clears throat> वेश्या सुद्धा त्यांच्या पुरुषाला केलेल्या कमिटमेंट पाळतात, पण मायावती जास्त पैसे देणाऱ्याला पार्टीची तिकीट विकते. मायावतीविषयी विचार वाक्य आहे ते. त्यानंतर स्त्रियांना पुरुषांबरोबर सर्व बाबतीत समानतेची आवश्यकता नाही असं भारती शेट्टी म्हणाल्या भाजपच्या नेत्या. पुढचं वाक्य आहे, आमच्याकडे सत्ता आहे, संघटना आहे, आम्ही पोलिसांना बालविवाह थांबवायला देणार नाही. शोभा चौहान, राजस्थान. हे म्हणतात की आम्ही बालविवाह थांबवणार नाही. एकीकडे हे म्हणतात की बालविवाह झाले पाहिजे, 5-6 वर्षाचे, 10 वर्षाचे लग्न झाले पाहिजे लेकर असताना. आणि दुसरीकडे यांचा भगतसिंग म्हणतो, बघा बघा ते 10 वर्षाचे होते, काय करत असतील. ही यांची विचारधारा. हे सांगण्याचं कारण आहे यांच्या विचारधारेमध्येच प्रॉब्लेम आहे, बेसिकमध्येच प्रॉब्लेम आहे. अशाच प्रकारे विचार करणारे लोक आहे, त्याच्यामुळे असे वक्तव्य, फोटो काढा, माझ्याकडे पाठवा, हे सहज निघतात. त्याच्यामुळे यांचा स्वभाव लक्षात घ्यायचा. आता निवडणूक आहे म्हणून माफी बिफी मागितली, पण त्या नसल्यानंतर ह्यांनी माफी पण मागितली नसती. तर या लोकांचा स्वभाव ओळखा आणि कोल्हापूरकर, महाराष्ट्रातल्या मला असं वाटतं की तमाम जनतेने सावध झालं पाहिजे. इथल्या रक्तामध्ये शिवाजी महाराजांचे विचार आहेत. पुढचं वक्तव्य अजून थांबलेलं नाहीये, खूप मोठी लिस्ट आहे, थोडं थांबा.
पुढे राम कदम असं म्हणाले होते एकदा, तुम्ही फक्त सांगा, मुलीला पळवून आणून लग्न लावून देईन, मुलींना पळवून आणून मी लग्न लावून देतो, असं वक्तव्य केलेलं आहे. हे मुलींना पळवून आणायची भाषा, इलिगल कृत्य करायची भाषा करतायत. पुढे, मुलींनी योग्य परिधान केला तर मुलं चुकीच्या नजरेने बघणार नाहीत, मनोहरलाल खट्टर हरियाणाचे मुख्यमंत्री म्हणाले होते. म्हणजे तुमचे कपडे तुम्ही काय घालायचे हे पण हे ठरवतात. पुढे सुरेंद्र सिंग आमदार होते, ते म्हणतात <clears throat> Sapna Chaudhari ही सोनिया गांधी सारखी डान्सर, राहुल गांधींनी तिच्याशी लग्न करावं. कोणती महिला डान्सर आहे, ती ह्यांच्यासारखी डान्सर आहे सोनिया गांधींसारखी, आणि हे असं हे जे आहे एखाद्या महिलेला, मग ती डान्सर आहे बाबा कोण सपना सिंग, मग तिचं कॅरेक्टर कसं खराब आहे आणि मग हे कॅरेक्टर खराब असणाऱ्या मुलीसोबत हिने करावं, अशा प्रकारचं घाण घाण अत्यंत घाणेरडे हे वक्तव्य आहे. बघा, तुलसी नावाचा यांचा भाजपचा नेता होता, तो असं म्हणाला, सबरीमाला मंदिरामध्ये शिरणाऱ्या स्त्रियांना कापून काढा. ते तुम्हाला माहिती आहे ना, सबरीमाला मंदिरामध्ये महिलांना प्रवेश मिळावा म्हणून जो लढा झाला होता, त्यांचं म्हणणं होतं की बघू दे कशा महिला आतमध्ये जातात, कापून काढायचं त्यांना. हे भाजपच्या रक्तामध्ये आहे. पुढे, लहान मुलांवर बलात्कार घृणास्पद आहेत, एक वेळ मुली स्त्रियांवर झालेले समजू शकतो. रमेश बैस काय म्हणतात, मुलांवर नाही झाले पाहिजे अत्याचार, एक वेळ मुलींवर झालेले मी समजू शकतो. म्हणजे मुलींवर अत्याचार हे होऊ शकतात. एक कॉलेज मुलींवर अत्याचार होणं हे नॉर्मल आहे असं यांना म्हणायचं आहे. पुढे, <clears throat> जेव्हा स्त्रिया मर्यादा ओलांडतात तेव्हा बलात्कार होतात असं विजयवर्गीय म्हणले. मुद्दाम कोणी बलात्कार करत नाही, चुकून होतात. रामसेवक पायकर छत्तीसगड मधले भाजपचे नेते. मुद्दाम कोणी करत नाही, मुद्दाम कोणी करत नाही. काय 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 केलेलं असतं महिलांनी? साडी घालून गेलेल्या हजारो महिलांवर रोज बलात्कार होतात, बुरख्यामधल्या महिलांवर सुद्धा बलात्कार होतात. कोणत्याही कपड्यावर ते नाही आहे. त्या लहान शाळेमध्ये जाणाऱ्या बदलापूरच्या पोरी काय उघड्या फिरत होत्या की काय? काय दिसत होतं त्यांच्या कपड्यांमधनं? शाळेचाच युनिफॉर्म घातला असेल ना, मूर्ख. काँग्रेसच्या कोणत्या विधवेच्या खात्यात पैसे जातात? नरेंद्र मोदी म्हणलेले आहेत काँग्रेसची विधवा सोनिया गांधी यांच्यासाठी. हे यांचे विचार भर सभेत नरेंद्र मोदी जो स्वतःला महिलांचा सन्मान करणारा वगैरे समजतो, काँग्रेसची विधवा म्हणलेलं आहे. पुढे <clears throat> खूप मोठी लिस्ट आहे, हे बघा. <laughs> 50 करोडची गर्लफ्रेंड नरेंद्र मोदी म्हणलेले सुनंदा पुष्कर यांच्यासाठी. रेणुका चौधरींना उद्देशून म्हणालेले आहेत, रामायणानंतर असलं हसणं ऐकलं.
म्हणजे तो जो रावण आहे, तो जो राक्षसी असतो, हा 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 हा, तसे एका महिलेच्या हसण्यावर यांनी कमेंट केलेली आहे नरेंद्र मोदी यांनी. तुमच्या गल्लीतल्या टपोरी पोरांनी नाही केली, नरेंद्र मोदी यांनी केलेली ही आहे. असलं राक्षसी हसणं रामायणानंतर मी पहिल्यांदाच ऐकतो आहे. पुढे बिल्किस बानोचे बलात्कारी संस्कारी होते असं वक्तव्य केलेलं आहे भाजपच्या राहुलजी नावाच्या नेत्याने. बिल्किस बानोचे बलात्कारी संस्कारी होते म्हणजे बलात्कार केला त्यांनी हे मान्य आहे, पण ते संस्कारी होते म्हणून सोडून द्या. हे अशा प्रकारे. आणि हे काय न्याय देणार आहे तुमच्या आमच्या पोरींवर बलात्कार झाल्यावर? हे बलात्कार झाल्यावर जर असं म्हणत असतील की तुमचे कपडे, तुमचं राहणं आणि पोरींवर झाला तर मी समजू शकतो, तर तुम्ही विचार करा की हे अशा प्रकारच्या महिला विरोधी घटनांकडे कसं पाहत असतील. आणि आता त्याचा नवीन अध्याय काल कोल्हापुरामध्ये पाहायला मिळाला की तुम्ही फोटो काढून आणा, माझ्याकडे पाठवा, जसं काही यांच्या खिशातून हे देतात. ज्यांना असं वाटतं की आम्ही 1500 रुपये दिले म्हणजे तुम्ही महिलेचा मत देण्याचा अधिकार विकत घेऊ शकता का? नाही विकत घेऊ शकत. महिलेचा काँग्रेसने, मी काँग्रेसच्याच काळामध्ये बनलेल्या शाळांमध्ये शिकली, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं, तांदळाच्या पिशव्या आम्हाला मिळायचे त्याच आम्ही खाल्ल्या, आम्हाला युनिफॉर्म मिळायचे शाळेमधून, शाळेमधून पुस्तकं मिळायचे, पण आम्ही कधीही असं ऐकलं नाही की काँग्रेसने असं म्हणलं की हे बघा हे तुम्हाला गणवेश मिळत आहेत, खायला मिळतंय, मिड डे मील स्कीममध्ये भात मिळतो ताजा करून, तर आम्हाला मत द्या आणि तुम्ही भाजपच्या रॅलीमध्ये दिसला तर बघा तुम्हाला हे उद्या शाळेत आल्याच्या नंतर जेवायला नाही मिळणार, असं नाही म्हटलं कधीही काँग्रेसने. त्याच्यामुळे या लोकांनी हे जे म्हणलेलं आहे ना, हे अत्यंत घाणेरडं आहे. अशा लोकांना जर आपण वर निवडून दिलं ना तर हे वाटोळ करणार आहेत महाराष्ट्रात, त्याच्यामुळे लक्षात घ्या. आता खूप मोठी लिस्ट आहे. आता मला पुढे हे सांगायचं आहे की महिला विरोधी ज्यांच्या म्हणजे ज्यांनी काय म्हणूया महिला विरोधी कृत्य केलेलं आहे, आतापर्यंतच तर बोलणंच होतं. क्रिमिनल ऍक्ट जे आहे ते ब्रिजभूषण आपल्याला माहिती आहे खासदार आहे, खेळाडूंच्या यौन शोषणामध्ये <clears throat> त्यांच्यावर केस चाललेली आहे. कुलदीप सेंगर आहे माजी आमदार, उन्नाव रेप केसमध्ये इन्व्हॉल्ड आहेत. साक्षी महाराज आहेत खासदार, सेंगरचा समर्थक आणि पाठीराखा आणि बलात्काराचा आरोप आहे त्यांच्यावर. खूप मोठी लिस्ट आहे, आता मी इतकी लिस्ट जर वाचली तर खूप होईल ते. थोडक्यात माझा मुद्दा हा होता की हे लोक काय प्रकारे घाणेरडे विचाराचे आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, यांचे खरे चेहरे ओळखले पाहिजे आणि आपल्याला हा महाराष्ट्र तरी अशा विचारांच्या लोकांपासून वाचवायचा आहे. हीच माझी तुमच्याकडे रिक्वेस्ट आहे. थांबते, धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत पाठवा, हे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणणाऱ्या लोकांपर्यंतही पाठवा आणि त्यांना प्रश्न विचारा, का रे बाबा तुमच्या ह्या नेत्यांनी हे का म्हटलं होतं? हे प्रश्न तुम्ही विचारले पाहिजे. आज जर आपण प्रश्न विचारला नाही तर हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, हे शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे लोक धुळीला मिळवतील. थांबते.